हा सर. श्री दिलीप ठाकूर यांचा हा उपक्रम आहे कायापालट. यामध्ये जे भिक्षेकरी असतात आणि जे भिक्षा मागून खातात वगैरे किंवा थोडेसे मनोविकार त्यांना असतो, अशा लोकांचं या ठिकाणी आपण त्यांना आपण सेवा उपलब्ध करून या ठिकाणी देतो आहोत. तर या ठिकाणी त्यांचं दाढी कटिंग करणे, त्याच्यानंतर त्यांना कपडे देणे आणि त्यांना आजचा एक दिवसाचा नाश्ता करणे उपलब्ध करून देणे आणि त्यांना जर काही मायनर एलिमेंट असतील आरोग्याचे तर अशा लोकांचं या ठिकाणी मोफत उपचार करणे, असे हा छान उपक्रम दिलीप भाऊ यांनी राबवलेला आहे. त्यांना नुकताच मराठवाडा लेवलचा मराठवाडा रत्न हा पुरस्कार मिळालेला आहे आणि ते ह्या त्यांचा हा 100वा पुरस्कार होता. तर त्यांचं आम्ही सर्वजण त्यांचं अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट अशी की ते खूप उपक्रमशील आहेत. तर हा उपक्रम त्यांचा 90वा उपक्रम आहे आणि त्याचं शतक व्हायला केवळ 10 उपक्रम बाकी आहेत.
नाही सर, 100 झाले.
सर्व जनता, आम्ही सर्व त्यांच्या हे उपक्रमाशी पाठीशी आहोत आणि त्यांनी असेच उपक्रम सारखे राबवत राहावं आणि समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो ह्या भावनेतून जे करतायत ते खूप मोठं त्यांचं काम आहे आणि त्या सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद. या ठिकाणी मी आणि डॉक्टर दिबा जोशी हे आम्ही ह्या लोकांना जे थोडे थोडे आजार आहेत, जसे पायाला जखमा आहेत किंवा मार लागलेला आहे किंवा कुठलेही असतील प्रॉब्लेम, तर त्याचे आम्ही मायनर ट्रीटमेंट या ठिकाणी करतो. छोटासा या ठिकाणी फर्स्ट एड बॉक्स आहे आणि याद्वारे आम्ही त्यांना मोफत सेवा या ठिकाणी ह्या प्रोग्राम पुरवतो प्रोग्रामामध्ये. धन्यवाद.
काय उपक्रम राबवण्यात?
कोरोना काळात आम्ही जेव्हा डबे वाटत होतो, जवळजवळ पूर्ण कोरोना काळात आम्ही रोज 500 डबे वाटायचो. त्यावेळेस एक वेडा मला म्हणाला, भाऊ मला काल तुम्ही डबे दिले की नाही? मी परेशान झालो किंवा हे मला कसं काय दिलीप भाऊ म्हणाले. तर त्याने मला मला ओळखलं नाही का? कोण? मी रजत, तुमचा जुना शिवसैनिक. मी हादरलो. ज्या माणसाला मी रोज डबे देत होतो त्याला मी ओळखलं नव्हतं आणि रोज तो गुपचूप घ्यायचा, पण एका दिवशी चुकून मला त्याला डब्बा देता आला नाही तर त्यांना ओळखलं. त्याचा अवतार बघितला, त्याचे केस अवस्था वाढलेले. मग त्याच्यावर मी म्हणलं की याची कटिंग दाढी करायला पाहिजे, याला माणसात परत आणलं पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही दुसऱ्या दिवशी एका नाविक बांधवाला घेऊन त्याची कटिंग दाढी करण्यासाठी गेलो, पण त्यानं काही रिस्पॉन्स दिला नाही, जोरजोरात धिंगाणा करू लागला. मग त्या जो आमच्यासोबत नाभिक बांधव होता, त्याला घेऊन आम्ही दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्याची कटिंग दाढी केली. तर ते पाहून मला मनाला समाधान झालं किंवा एका माणसाचं काय रूप बदललेलं आहे. त्याच्यापासून मग पुढच्या महिन्यापासून आम्ही दर महिन्याला पहिल्या सोमवारी कायापालट हा उपक्रम सुरू केलेला आहे. यामध्ये जे वेडे लोकं असतात असे 40 ते 50 दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी आम्ही त्यांना गाडीवर बसून आणतो. ते आल्यानंतर त्यांची कटिंग दाढी करून त्यांना आंघोळ घालण्यात येते, नवीन कपडे, चहा, नाश्ता आणि हे तयार व्हावे, कारण बरेच जण जर असं बोलवलं तर येत नाहीत, मग त्याच्यामुळं त्यांना 100 रुपयाची बक्षिसीसुद्धा देतो. बक्षिसाच्या रूपानं का होईना पण ते येतात आणि त्यांना स्वच्छ मोदीजींचं जे स्वप्न आहे स्वच्छ भारत अभियान, त्यामध्ये आमचा हा थोडासा योगदान आहे. यासाठी हा आमचा उपक्रम आहे. हा आजचा आमचा 58वा महिना आहे. या आतापर्यंत जवळजवळ 2,500 ते 3,000 लोकांचा आम्ही कायापालट केलेला आहे.
या व्यतिरिक्त अजून कुठले कुठले उपक्रम राबवले?
या व्यतिरिक्त आम्ही जवळजवळ वर्षातून 90 उपक्रम राबवतो. त्यामध्ये 3 उपक्रम तर असे आहेत की ते 365 दिवस चालतात. त्यामध्ये एक भाऊचा माणुसकीचा फ्रीज म्हणून आहे. त्या ठिकाणी आम्ही रोज 40 ते 120 डबे गरजूंना देत असतो. ज्याला पाहिजे असेल त्यांनी घेऊन जायचे. त्याशिवाय त्या फ्रीजमध्ये ज्यांच्या घरी अन्न शिल्लक असेल ते आणून ठेवतात, गरजूंनी घेऊन जातात. हा एक उपक्रम आहे, त्याचं नाव आहे भाऊचा माणुसकीचा फ्रीज. त्यानंतर लायन्सचा डब्बा, रयत रुग्णालयात आम्ही लायन्सचे डब्बे दररोज देत असतो. पूर्वी आम्ही भाऊचा डब्बा द्यायचो, नंतर मी लायन्समध्ये आल्यापासून त्याचं नाव लायन्सचा डब्बा दिला. तिसरं आमचं क्षुधा शांती म्हणून जे एड्सचे पेशंट आहेत शासकीय रुग्णालयात, त्यांना रोज बिस्किटचा पुडा आम्ही देत असतो. हा उपक्रम याच्यापूर्वी जेव्हा कोरोना लसीकरण चालू होतं तेव्हा बिस्किटची त्या <clears throat> पाण्याची बॉटल आणि त्यांना सॅनिटायझर आणि मास्क असं देत होतो. त्याचं तब्बल 900 दिवस आम्ही तो उपक्रम अखंडितपणे चालू केला होता. तर त्याच्यामुळं ते लसीकरण संपल्यामुळं हा आम्ही क्षुधा शांती कंटिन्यू शासकीय शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालयात त्या ठिकाणी देत असतो. याशिवाय हिवाळ्यात जितकं वर्ष असेल तितके ब्लँकेट वाटप, त्याला आम्ही नाव ठेवलेलं आहे मायेची ऊब. उन्हाळ्यात चरणसेवा, गोपाल चरणसेवा, चपला वाटप करण्याचं. त्यानंतर पावसाळ्यात कृपाछत्र, छत्र्या वाटप करायचं. जितकं वर्ष असेल तितक्या प्रमाणात ह्या आम्ही वस्तू वाटत असतो. याशिवाय पदयात्रा असतील, अमरनाथ यात्रा असतील, वेगवेगळे चालण्याच्या स्पर्धा, वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा, अशा जवळजवळ 90 उपक्रम आम्ही दरवर्षी 90 उपक्रम घेत असतो.
रहना भागना जाना हे
यामध्ये आणखी एक मला आवडता उपक्रम म्हणजे बहिणा भाग मत जाना. हा उपक्रम असा आहे, युवती संस्कार शिबिर. आजकाल अनेक मुली सोशल मीडियाच्या माध्यमातून एक दुसऱ्याच्या संपर्कात येऊन पालकांच्या नकळत पळून जातात आणि त्या पळून गेल्यानंतर त्या पालकांच्या कुटुंबावर अशी अवस्था होते की एखादा व्यक्ती मरून गेल्यानंतर जी अवकळा परिस्थिती तशी त्या कुटुंबाच्या याच्यावर अवकळा पसरलेली असते. त्याच्यामुळं या ज्या मुली पळून जातात त्यांच्या नंतर काय असं होतं, तर अशा एक दोन मुलींना आम्ही आणतो, त्यांचा अनुभव, त्यांना जे दुष्परिणाम भोगावे लागले होते ते त्या कथन करतात आणि सोनारानं कान टोचलं की लोकांच्या लक्षात येतं. त्याच्यामुळं बऱ्याच मुलींनी आमच्या या बहिणा भाग मत जाना या शिबिरात भाग घेऊन त्यांनी आम्हाला सांगितलं नंतर की बा आम्ही पळून जाणार होतो, पण तुमचा कार्यक्रम ऐकल्यानंतर दरवर्षी एका चांगल्या वक्त्याला बोलवून त्याच्या हातानं आम्ही त्या प्रबोधन करत असतो. हा उपक्रम देखील फार लोक, महिलांनी, पालकांनी त्याला ॲप्रिशिएट केलेला आहे.
ठाकूर यांच्या पुढाकाराने आणि लायन्स क्लब आणि सन्मित्र फाउंडेशन यांच्या सहकार्याने हा उपक्रम मला वाटतं जवळजवळ 4 वर्ष होत आलेली आहेत आता, तर हा चालू आहे. भिक्षेकरांचा प्रश्न हा आपल्या समाजाची उदासीनता दाखवणारा आहे. जी व्यक्ती मानसिक आधाराने तुटून जातात समाजापासून आणि घरापासून बाहेर फेकले जातात, त्यांना असतं रस्त्यावर येऊन जीवन कंटाळण्याशिवाय काही पर्याय नसतो. अशा लोकांची महिन्यातून एकदा सेवा करणे, त्यांच्या वैयक्तिक त्यांची काळजी घेणे, त्यांच्या असलेला औषधोपचार करणे हे खरं म्हणजे खऱ्या अर्थाने अत्यंत पुण्याचं असं काम आहे असं मला वाटतं. आणि आम्हालाही संधी मिळाली त्याबद्दल आम्ही स्वतःला, मी आणि डॉक्टर मापारे आमचं सन्मित्र फाउंडेशन नावाच्या संस्थेच्या माध्यमातून जुटलेलो आहे. आम्ही कायमस्वरूपी अशी सेवा देण्यासाठी बद्ध आहोत. मला फक्त या निमित्ताने प्रशासनाला असं सांगायचं आहे की भिक्षेकरांचा प्रश्न हा शहराचा प्रश्न आहे आणि म्हणून महानगरपालिकेने त्यांच्या अखत्यारीतील एखादी छोटीशी जागा जर या ठिकाणी उपलब्ध केली तर हा उपक्रम निरंतरपणे चालू ठेवण्यात येईल. भिक्षेकऱ्यांना दररोज औषधोपचार करता येतील, ड्रेसिंग करता येतील आणि त्यांच्या आरोग्याची पण काळजी घेता येईल आणि त्यांना व्यसनमुक्त करण्यासाठी देखील प्रयत्न करता येतील. त्यामुळे आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि या उपक्रमास भरघोस अशा प्रकारचा प्रतिसाद द्यावा. खरं म्हणजे भिक्षेकराची समस्या समाजात राहू नये. प्रत्येक व्यक्तीने त्याच्या घरातल्या अशा व्यक्तीला जर का सांभाळलं तर भिक्षेकरी कशाला निर्माण होतील समाजामध्ये. तर ही अनास्था आपण टाकून या भिक्षेकरांच्यासाठी खऱ्या अर्थाने हे अत्यंत चांगलं काम करत आहात दिलीप ठाकूर, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदनही करेन. आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी सज्जन शक्ती ही या ठिकाणी जुटले गेलेली आहेत, तर आम्ही आमचं काम समजतो आपल्या शहराचं काम म्हणून. तर या ठिकाणी हे काम चांगलं चालावं आणि मग हळूहळू भिक्षेकरांचं ते एक आश्रयस्थान बनावं अशा प्रकारची या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि श्री दिलीप ठाकूर यांना शुभेच्छा व्यक्त करतो.